नमस्कार, ॲग्रो टेकमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, हवामान अंदाज बघूयात. अत्यंत जोरदार पाऊस विविध भागामध्ये आहे. त्याचप्रमाणे काही भागात हलका ते मध्यम पाऊस आहे. कोणकोणत्या भागात हा पाऊस पडणार आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया या भागात जे आहे विजांच्या कडकडाटासह काही भागात पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा जे आहे विजांच्या कडकडाटासह पाऊस आहे. यामध्ये बघितलं तर जे आहे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागातसुद्धा जे आहे विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. अवकाळी स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे, याची सर्वांनी या ठिकाणी अवश्य नोंद घ्यावी. एकंदरीत जर स्थिती बघितली तर राज्याच्या विविध भागामध्ये जे आहे आता आपल्याला एक पावसाची स्थिती पाहायला मिळत आहे. बऱ्याच भागात जे आता आपल्याला पावसाचे संकेत पाहायला मिळत आहे. हिंगोली, परभणी, बीड या भागातसुद्धा जे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. नंतर वाशिम, हिंगोली या भागातसुद्धा हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता विविध भागांमध्ये आहे.